मतदारसंघाच्या विकासासाठी वैभव पाटील लागले कामाला. भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केला आणि दुसऱ्या दिवसापासूनच वैभव पाटील मतदारसंघाच्या विविध विकास कामांबाबत सक्रिय झाल्याचं दिसून आले. सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आले असता त्यांची समक्ष भेट घेऊन टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या पूर्णत्वासाठी या दुष्काळी पट्ट्यातील गावांना कशा प्रकारे कायमस्वरूपी पाणी मिळेल याविषयी चर्चा केली. सध्या चालू असलेल्या सहाव्या टप्प्याच्या कामाचा आढावा घेताना परिसरातील शेतकरी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करून काही सुधारणा असल्यास त्याही अंमलात आणाव्यात व टप्प्याचं काम लवकरात लवकर पूर्णत्वास जावे अशी यावर्षी याविषयी पत्रव्यवहार केला. भविष्यात पावसाळा सुरू होत आहे. कृष्णा व वारणा नदीच्या काठची पूरपरिस्थिती निर्माण होते. यावर उपाय म्हणून भविष्यात या परिसरात कार्यान्वित असणाऱ्या पाणी योजनांच्या साहाय्यानं अधिकचे पुराचे पाणी दुष्काळी भागात सोडण्याविषयी आदेश द्यावेत अशी विनंती केली, जेणेकरून पूरपरिस्थितीही निर्माण होणार नाही आणि दुष्काळ भागातील लोकांच्या शेतीला पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होईल. त्याचबरोबर जमिनीतील पाणीसाठाही वाढण्यास मदत होईल. परिणामी उन्हाळ्यात किंवा टंचाईच्या परिस्थितीत भूमी अंतर्गत पाणीसाठ्याचा उपयोग शेतकऱ्यांना होईल अशी मागणी करण्यात आली आहे. यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.